नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार तेवीस या सालातील सिनेमांना मिळाले सर्वात कमी rating. Chandrmukhi two. पंगा क्वीन कंगना रनौत हिला दोन हजार तेवीस हे वर्ष चांगले गेले नाही. तिच्या बहुचर्चित चंद्रमुखी या सिनेमाला केवळ दोन पॉईंट सात रेटिंग दिले गेले. adipurush. रामायणच्या कथानकावर आधारित असलेला ऐतिहासिक adipurush हा चित्रपट दणकून आपटला आहे. या सिनेमाला तीन पॉईंट आठ एवढेच रेटिंग मिळाले. shahjada. अभिनेता कार्तिक आर्यन याचा shahjada हा सिनेमाही दोन हजार तेवीसमध्ये फ्लॉप गेला. या सिनेमाला I am डीने केवळ चार पॉईंट पाच रेटिंग दिले. selfie. bollywood चा खिलाडी अक्षय कुमार आणि इम्रान हशमी यांचा selfie हा सिनेमाही फारसी कमाल दाखवू शकला नाही. याला पाच पॉईंट नऊ रेटिंग मिळाले. kisi ka bhai kisiki ki jaan. अभिनेता सलमान खान याचा kisi ka bhai kisiki ki jaan हा सिनेमा सपशेल आपटला. या सिनेमाला चार पॉईंट तीन रेटिंगच मिळाले. niyat. अभिनेत्री विद्या बालन हिचा niyat हा सिनेमाही दोन हजार तेवीसमध्ये फारशी चमक दाखवू शकला नाही. या सिनेमाला पाच पॉईंट तीन रेटिंग मिळाले. The lady killer. अभिनेता अर्जुन कपूर याचा the lady killer या दोन हजार तेवीस मधील सर्वात फ्लॉप सिनेमा ठरला. या सिनेमाला केवळ एक पॉईंट पाच रेटिंग मिळाले. मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywood बद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.